भारत ऑस्ट्रेलिया वनडे मालिका लाईव्ह कुठे पाहता येणार हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या चॅनलवरती आपण पाहणार, टीव्हीवरती कोणत्या चॅनलवरती आणि मोबाईलवरती कोणत्या चॅनलवरती आपणास लाईव्ह पाहता येणार हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली हे भारताचे दोन दिग्गज खेळाडू ऑस्ट्रेलियाविरुद्ध मालिकेत खेळताना दिसणार आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या 3 सामन्याची वनडे मालिका खेळवली जाणार आहे. तर यासाठी भारतीय संघ ऑस्ट्रेलियामध्ये दाखल झाला असून संघाने सरावाला सुरुवात केली आहे. 19 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या या मालिकेतील सामने लाईव्ह कुठे पाहता येणार हे आपण जाणून घेऊयात. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील 3 सामन्याची एकदिवसीय मालिका रविवार 19 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. पहिला सामना पर्थ स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. या सामन्यात सर्वांचे लक्ष रोहित शर्मा आणि विराट कोहलीसह नवीन भारतीय एकदिवसीय कर्णधार शुभमन गिलवर असेल. भारतीय संघ चॅम्पियन ट्रॉफी 2025मध्ये अखेरचा वनडे सामना खेळला होता. तर मालिकेतील पहिला सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. नाणेफेक अर्धा तास आधी सकाळी 8:30 वाजता होईल. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील वनडे मालिका टीव्हीवरती स्टार स्पोर्ट्सवर लाईव्ह पाहता येणार आहे. तर जिओ हॉटस्टारवर सामन्याचे लाईव्ह स्ट्रीमिंग आपणास पाहता येणार आहे. तर आपल्याकडे साधा डिश असेल तर DD स्पोर्ट्सवर देखील आपणास या सामन्याचे लाईव्ह प्रक्षेपण दिसणार आहे. तर टीव्हीवरती स्टार स्पोर्ट नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टारवर या सामन्याचे लाईव्ह आपणास पाहता येणार आहे.